तुम्ही एक रुपया दररोज दुप्पट केला तर तीस दिवसांनी किती होतील माहिती आहे का? उत्तर आहे दहा कोटीपेक्षा जास्त. हे शक्य आहे एका शक्तिशाली गोष्टीमुळे, ते म्हणजे कंपाऊंडिंग. कंपाऊंडिंग म्हणजे तुम्हाला व्याजावरही व्याज मिळते. म्हणजे तुमचं मूळ भांडवल आणि आधीच मिळालेलं व्याज हे दोघं मिळून पुढचं व्याज कमवतात. यालाच म्हणतात पैसा पैशाला पैसे कमवून देतो. जितका वेळ तुम्ही गुंतवणूक कराल तितका जास्त कंपाऊंडिंगचा प्रभाव होतो. उदाहरणार्थ, जर तुम्ही दर महिन्याला पाच हजार रुपये एस आय पी मध्ये गुंतवले आणि बारा टक्के परतावा मानला तर तुमचे दहा वर्षांनी होतात अकरा लाख रुपये. तेच तुमचे वीस वर्षांनी होतात सेहेचाळीस लाख रुपये आणि तेच जर तुम्ही तीस वर्षांनी बघितले तर तुमचे होतात एक कोटी पन्नास लाख पेक्षा जास्त. मित्रांनो, कंपाऊंडिंग ही वेळेची मैत्री आहे. जितकं लवकर सुरुवात कराल तितकं उत्तम. आजच सुरुवात करा आणि आपल्या भविष्याला आर्थिक बळ द्या. अशाच वित्तीय फायनान्शियल माहितीसाठी फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या कम्युनिटी ग्रुपमध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.